mahur शहरातील वाढत्या अपघातांवर आळा घालण्यासाठी काँग्रेस पक्षाने पुढाकार घेतलाय. mahur शहरातील पुसद रोड टी पॉइंट आणि महावितरण टी पॉइंट या ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवावेत, अशी मागणी काँग्रेसच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. वाहनांचा वाढता वेग आणि अपघातांची वाढती संख्या लक्षात घेता ही मागणी करण्यात आली आहे. mahur हे महाराष्ट्रातील एक पवित्र तीर्थक्षेत्र असून दररोज देशभरातून हजारो भाविक दर्शनासाठी येथे येत असतात. शहरातील पुसद रोड टी पॉइंट व महावितरण टी पॉइंट या दोन्ही ठिकाणी वाहतुकीची मोठी वर्दळ असते. या मार्गावरून शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी, स्थानिक नागरिक तसेच बाहेरगावी जाणारी वाहने मोठ्या प्रमाणावर ये जा करतात. मात्र काही वाहन चालकांकडून भरधाव वेगाने वाहन चालवणे जात असल्याने या ठिकाणी वारंवार लहान मोठे अपघात घडत आहेत. भविष्यात गंभीर दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विद्यार्थ्यांची सततची वर्दळ लक्षात घेता वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. याच पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंत्यांकडे लेखी निवेदन देऊन पुसद रोड टी पॉइंट व महावितरण टी पॉइंट येथे तातडीने गतिरोधक बसविण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे.